नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
हे आहेत माझे चुलत बंधू. आणि खरं म्हणलं तर एक आमच्या कुटुंबामध्ये एक अतिशय प्रकारचा आनंद झालेला आहे आणि ते म्हणजे आमच्या कुटुंबातला पहिला सदस्य मुंबई कारागृह पोलीस उत्तीर्ण झालेले आहेत.
म्हणजे जेलर म्हणते ती, है ना भाऊजी?
जेलर पोलीस झालेले आहेत. 150 पैकी 131 मार्क पडलेले आहेत आणि चांगल्या गुणासह उत्तीर्ण झालेले आहेत. आणि पहिल्यांदाच बघा आमच्या कुटुंबात एक पोलीस झाला पहिल्यांदाच बघा. तर बाकी शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, बाकीचे म्हणजे विविध पदावर कार्यरत आहेत.
पोलीस पोलीस म्हणलं संबंध संपला किंवा.
पण पहिल्यांदाच आमच्या कुटुंबात झाल्यामुळं खरं तर छोटासा आपला घरगुती सत्कार करणार आहे.
छोटासा आम्ही घरगुती सत्कार करणार आहे. आणि तुम्ही आम्ही बघितलंच खरसुंडीला गेलतो, येत येत बघा काही काय आम्हाला फेट बांधा येत नाही तर म्हणून शाल आणले, एक श्रीफळ, पेड्याचं बॉक्स आणलंय आणि हार आणलाय बघा. फटाकडे आणायच्या होत्या पण आम्हाला काही यूज तर टाइम झाला आणि कुठं दुकानं पण आम्हाला दिसली नाही ती फटाकड्याची, त्यामुळे राहू द्या म्हणलं आपण आपल्या घरापाशी फटाकड्या वाजवूया. तिथं रानात कोण आहे आपलं ऐकाय, तिथं कळलं तर पाहिजे ना की अमक्या अमक्याचा सत्कार झाला, हे पोलीस झाला, असं कळतंय ना फटाकड्या वर उडल्यावर.
कारण का प्रतिकूल परिस्थिती असताना, दुष्काळ परिस्थितीची सामना करत असताना, प्रतिकूल परिस्थिती असताना जिद्द, चिकाटी, अथक परिश्रम याच्या मेहनतीतून हे आज फळ मिळालेलं आहे. आता हे आपण प्रत्येकजण आता उठला सुटला सत्कार करणार आहे ती, पण ह्याच्या मागं अतिशय कष्ट, रात्रीचा दिवस केलेला असतोय, भूक लागली तरी सुद्धा जेवण पुरेसं नसतं या, म्हणजे इतकं त्या अभ्यासावर लक्ष केले एका एका मार्कासाठी, एका एका मार्कासाठी अथक परिश्रम केलेला आहे आणि त्यातून यश मिळवलेलं आहे.
ती भाऊजीच्या बोलण्याला भाऊजी हसायला लागलं.
आणि त्यामुळे आपल्याला आता आनंद वाटतोय, पण ह्या आनंदामाग लय मोठं दुःख सोसलेलं आहे, अतिशय दुःख सोसलेलं आहे.
लाखो कारण असते ती. हा मग तुम्ही सत्कार करून घ्या अगोदर, मग नंतर आपण बोलूया. तुमचा परिचय नंतर मांडा, भाषण करा पुन्हा.
पहिले ही कर, ही शाल.
नाही गण लावती मला पहिल्यांदा गण लावला पाहिजे.
गण लावायचा आधी हो. भाऊजींचं पेढा अजून आम्हाला खायच्यात आहे. अंधारात अचानक चला म्हणलं तिकडं भाऊजी सोबत तिकडं हे करूया म्हणलं सत्कार, पण इकडं आणलंय बघा. आता ही शाल टाकायची आधी गळ्यात.
बघा फेटा बांधायचा होता पण बांधायला माणूस नाही, आम्हाला बांधायला येत नाही, मग त्या नंतर फायदा काय?
हार घालायचं राहिले घालायचं.
थांब, अरे आता मी उभा राहू का?
हा राहा
बरं मोना दिदा, माझा मोबाईल दाखव, फोटो काढायचा.
का त्यांचा फोटो काढा त्यांच्या मोबाईलात, तिथं उभा राहून काढा पप्पाशी. हे हातात द्या.
तिकडं.
इकडे बघा. दुसरा मोबाईल कुठे तुमचा? काढू फोटो. पेढा चारा आता. होय हो.
हा.
भाऊजी पेढा चारा की.
होय, पेढा विचारते.
नुसतं तसंच धरून बसा. माझ्याकडनं धरा भाऊजी आधी. भाऊजी काय चारण्यात त्यांचं गुलाबच पळून चाललंय. निघला का नाही फोटो तिथे?
झाला बर का एकदाच पोलीस आणि केला करेक्ट कार्यक्रम.
तर मित्रांनो, भाऊजी आमचं बघा पोलीस झाले ते, पोलीस मुंबई पोलीस झाले ते, कारागर पोलीस. तसले आता 150 पैकी 131 मार्क पडली काय?
हा.
हा, एवढी मार्क कमवून ही जे झाले तर या म्हणून आम्ही छोटासा सत्कार केलाय.
आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुढील कार्यासाठी अजून.
पुढील वाटचालीसाठी
आणि नुसतं एवढ्यावर न थांबता हे ना आता डायरेक्ट मोठी पदवी जिल्हा पोलीस अधीक्षक झाला पाहिजे ह्या.
आशीर्वाद द्या, मोठा आहे तुम्ही.
हा, कारण का मोठमोठी स्वप्न पाहण्यात खरी मजा असते, पण ती पूर्ण केली पाहिजे ती.
हा, <laughs> सोडा त्यांना घेऊन द्या, त्यांना तर घेऊन द्या ना, तुमच्या तर राहू द्या. ती दोरा निघायला लागलं बघ, अडकलं कशा.
पेढा महत्वाचा आहे.
तर मित्रांनो, गडी आमचा झालाय बरं का मुंबई पोलीस बघा. ही माझा सक्का चुलत भाव आहे बघा आणि आमच्या घरातला पहिला पोलीस आहे बघा.
हा पूर्ण
कसं वाटतंय आज पूनम मग?
लय भारी वाटतं या. आपल्यातलं कोण तर असा असावा, अभिमानानं सांगा येतय माझा दीर बी हाय बर का पोलीस मुंबईमध्ये म्हणून. आहे नाही
मग काय.
तुला काय, तुम्हाला पेड धरा.
कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ह्याच्यापासून एक प्रेरणा मिळाली पाहिजे. कोण फक्त हार मानली नाही पाहिजे. काय काय विद्यार्थी काय करतात, हार मानते ती, कारण का एकदा प्रयत्न करते ती, दुसऱ्यांदा प्रयत्न करते ती, नैराश्य येतं मनात आणि पुन्हा सोडून देते ती.
दे तिकडं ताईला.
तर योगेश भाऊ, आता तुझी नेमणूक झाली आहे, तुझ्या मागचं सगळं परिश्रम काय याच्याबद्दल दोन शब्द आम्हाला सांग.
आणि एक मेन म्हणजे भाऊजींची, म्हणजे माझं लग्न झालं त्यावेळेस भाऊजी 10वीला होता है की नाही, त्यावेळेस पासून भाऊजीची इच्छा होती पोलीस व्हायचं, पण ती आता इच्छा पूर्ण झाली. भाऊजी तुम्हाला कसं वाटतंय?
मला भारी वाटतंय. तर
त्यांचा आनंद गगनात मावत नाही, त्यांच्याकडे बोलायसाठी शब्द नसणार आहे.
आणि आपल्या पुढील आता जे काय काय भरती होणार आहे ते अजून किंवा कुठले कुठले परीक्षा देणार आहेत, ह्या आपल्या महाराष्ट्रातील लाखो तरुणांना एक तुम काय संदेश देशील आपल्या महाराष्ट्रातील लाखो तरुणांना?
तर
काय नाही, फक्त संयम बाळगा. <clears throat> आणि मन शांत ठेवा, डोकं शांत ठेवा. आणि मग मन शांत असलं, डोकं शांत असलं की कुठलाही टप्पा असला तरी, कोणाचाही असला तरी कार्यक्रम करता येतो.
हा.
एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना संदेश देतो, बस एवढंच करा.
बरोबरच आहे, संयम पाहिजे, शांत पाहिजे. बराबर आहे भाऊजीचं. मला काय ते तसलं सिद्ध करण्यात कळत नाही, पण कळतंय थोडंफार.
कारण का कुठल्याही गोष्टीची आपण जेव्हा प्रगती करत असतो त्यावेळेपेक्षा चेष्टा होती आधी त्या गोष्टीची.
हं.
अरे काय काय हा चेष्टा केली जाते, अवहेलना केली जाते आणि पुन्हा तिचं स्वागत केलं जातं.
किती दिवस झाले परीक्षा देतोय, होत नाही असं म्हणते ती.
का तीच माणसं असतात बघा, फक्त बदलतात. म्हणजे म्हणजे रिमोट बदलली, गाडीचा रिमोट फक्त.
स्वभाव बदलते त्यांचं. प्रत्येकाच्या बाबतीत तेच होतं बरं का. आमच्या भाऊजींच्या असू, अजून कोण विजयी झालं त्यांच्या असू, आपल्या स्वतःच्या बाबतीत असले, प्रत्येकाच्या बाबतीत हीच घडतं बरं का. आणि ती माणसं बोलणारे आपल्या जवळपासची असते, ती काही लांबची नसते ती.
पण असू द्या, जितका विरोध जास्त तितकीच प्रगती जास्त आहे.
ती म्हणत का निंदकाचं घर असावा शेजारी, त्याशिवाय तर प्रगती होत नाही. ती बरोबरच आहे, निंदक पाहिजे ती.
त्यामुळं एका एका मार्कासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो.
एका मार्काची काय किंमत आहे ना, जी परीक्षेतून आपण परीक्षा देतो आणि एवढ्या ह्याच्यातनं जी बाहेर येतं का नाही त्याला कळतंय बघा. काय करते तिथं काकाला पेढा चारते मी.
जिथं आपल्या काकाला पेढा चालते,
अभिनंदन म्हण की काकाला, अभिनंदन कोण म्हणायचं?
ये इकडं.
हा अभिनंदन.
ते घ्या पेढा, मग दीदीला चालू ना.
तिथं नुसता पेढा खाऊ नको, काहीतरी होण्याची जिद्द बाळग आता.
मला देणार ना पेढा माघारी?
मामा कोण काय काका कोण आदर्श घ्या जरा.
तर मित्रांनो, आपला हा छोटासा कार्यक्रम आपला घरगुती घेतलेला आहे बघा.
फेटा बेटा आणला का आम्हाला कोणाला बांधायची येत नाही, कोण बोलवायचं बांधायला, हे असं आम्हाला कोडं पडलं.
आणि
त्यामुळं फेटा नाही म्हणलं शालच एक घेऊया जात जात म्हणून. की बघा एवढंच घेऊन आलो आम्ही.
ती पण आमच्या वरच्या शेतामध्ये, घरी नाही.
हा, आणि पोळ्या केलत्या त्यातलंच पोळ्या आणल्या होत्या बांधून, तर भाऊजीनं काही पोळी खाल्लीच नाही तरी. ताईनं काय बाजरीची भाकर बेसनची पोळी केली ती खाल्ली, मग बाकी सगळ्यांनी मग पोळ्या खाल्ल्या.
मंजिलों उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
हे भाऊजी तुमच्यासोबत भाषण करायला भाऊजीला
नाहीच आहे.
लय बोलते, लय भारी भारी बोलत्यात सांगत्यात.
<laughs>
शेर की झलक सबसे अलग. आपला भाव झाला बर का मुंबई पोलीस.
एकदाच मुंबई पोलीस, मुंबई पोलीस म्हणला का एक वेगळाच गर्व वाटतो बघा.
अगं मुंबई पोलीस म्हणजे अतिशय कर्तव्यदक्ष असतात.
तर चला मित्रांनो, तर आपला व्हिडिओ लय मोठा होतोय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.